संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये महायुतीत अजित पवारांची राष्ट्रवादी सहभागी होणार की नाही याबाबत अजूनही साशंकता कायम आहे. नवाब मलिकांना भाजपचा तीव्र विरोध असल्यामुळे राष्ट्रवादी स्वबळावरती लढणार का यावरून सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगली आहे. बघूयात हा रिपोर्ट. मुंबईत महायुतीत दादांच्या राष्ट्रवादीला एंट्री मिळणार की नवाब मलिकांवरून महायुतीचं मुंबईत फिसकटणार? महायुतीतून बाहेर पडून राष्ट्रवादी स्वबळ दाखवणार का? दाऊद इब्राहिम कासकर हे नाव आजपर्यंत देशातल्या अनेक राजकारण्यांशी जोडलं गेलंय. मुंबई बॉम्बस्फोटातला प्रमुख आरोपी अशीही दाऊदची ओळख आहे आणि याच बॉम्बस्फोटातल्या आरोपींसोबत मलिक यांनी जमिनीचा खरेदी व्यवहार केल्यामुळे ते अडचणीत आले होते. त्यामुळे त्यांना तुरुंगात जाण्याचीही वेळ आली. त्यांच्यावरचे आरोप अजून सिद्ध व्हायचे, पण आता पुन्हा एकदा तेच नवाब मलिक चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. मलिकांवर आरोप झाल्यावर त्यांचं मंत्रिपद गेलं होतं. पुढे राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि मलिक हे अजित पवार यांच्या मांडीला मांडी लावून पक्षात सामील झाले. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई अध्यक्ष नाही, पण मुंबईतल्या निवडणुकीची जबाबदारी निवडणूक व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नवाब मलिक यांच्यावर देण्यात आली आहे. त्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसने तयारी सुरू केली होती, पण आता भाजप आणि एकनाथ शिंदे यांची युती झालेली असताना मलिक यांच्या नेतृत्वात आम्ही युती करणार नाही अशी स्पष्ट भूमिका भाजपनं घेतली आहे.
नवाब मलिक इनके ऊपर जिस प्रकार के आरोप है, उस आरोप के बाद उनके नेतृत्व में अगर मुंबई में अजीत दादा पवार जी का दल चुनाव लड़ेगा तो हम उनके साथ ना बैठ सकते हैं, ना बात कर सकते हैं, ना चुनाव में सहकार या सहयोग दे सकते हैं.
भाजपनं घेतलेल्या या भूमिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार आणि मलिक यांच्या कन्या सना मलिक यांनी मात्र आम्ही ज्या प्रभागांचं सर्वेक्षण केलंय त्याचा अहवाल पक्षाकडे सादर करणार आहोत, महायुतीमधून निवडणूक लढवायची की महायुतीशिवाय याचा निर्णय पक्ष घेईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
आम्ही आज पण काल पण आम्ही 3 तास बसून कसं करायचं, आम्ही युतीसोबत गेले तर कसं आपले परफॉर्मन्स असेल आणि युतीसोबत किंवा युतीला सोडलं आणि एकटा स्वबळावर लढलं आपली परफॉर्मन्स कसं होईल, तेवर आम्ही सगळे होमवर्क करत होते. आता ते पण आमचं एक होमवर्क करून आमचं जे पूर्ण रिपोर्ट आहे ते रेडी झालं आहे. आम्ही पक्षाच्या वरिष्ठांसमोर हे सगळे रिपोर्ट जे आहे ठेवणार. त्याच्यानंतर त्या लोकांचा जे निर्णय असेल आम्ही आमच्यासाठी ते मान्य असेल.
चर्चा होऊ द्या ना बाबा, 2 दिवसामध्ये आम्ही चर्चा करून. नवाब मलिक बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहे आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कोणाची चर्चा कशी करायची ते आम्ही ठरवू. असा काही नाही नवाब मलिकच चर्चा करतील असा कुठेही विषय नाही आहे. आम्ही लोक पण सक्षम आहोत, आम्ही करू.
2017च्या निवडणुकीत तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसने 9 जागा जिंकल्या होत्या. पण आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जर महायुतीतून दादांची राष्ट्रवादी बाहेर पडली तर जवळपास 50 जागा लढण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेसनं केली आहे.
नवाब मलिक यांना निवडणूक व्यवस्थापन समितीच्या पदावरून हटवायला उपमुख्यमंत्री अजित पवार तयार नाहीत, तर दुसरीकडे भाजपचा मात्र मलिकांना कडाडून विरोध आहे. अशातच जर महायुतीशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी लढली तर मुस्लिम मतांचा टक्का महायुतीच्या कोट्यातून कमी होणार हे मात्र नक्की. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश कदमसह मी संदीप राजगोळकर, Pudhari news, Mumbai.